सह्याद्रीनगरचा रस्ता हा जनतेसाठीच मंजूर केला आहे. या ठिकाणी घरे कमी असतानाही जनतेसाठी हा रस्ता केला. मात्र आता या रस्त्याच्या कामावरून होणारे आरोप पाहता हा रस्ता मंजूर केला नसता तर बरे झाले असते असं वाटतंय, अशी खंत नगरसेवक संतोष पाटील यांनी व्यक्त केली आहे. सह्याद्रीनगरचा रस्ता हा शासनाचाच आहे. 1 कोटी 41 लाखाचा निधी यासाठी मंजूर करून फक्त जनतेची सोय बघितली. गेल्या अनेक वर्षे चिखलात चालणाऱ्या नागरिकांना रस्ता करून देत आहे. मात्र काही लोक जाणीवपूर्वक या विषयाला वेगळे वळण लावत आहेत. जाणीवपूर्वक बदनामी सुरू असून लोकांसाठी सुरू असणारा रस्ता लोकांसाठी गरजेचा आहे. मात्र होणारे आरोप पाहिले तर हा रस्ता मंजूर केला नसता तर बरे झाले असते, अशी खंतही नगरसेवक संतोष पाटील यांनी व्यक्त केली. कोणी किती आरोप केले तरी हा रस्ता आम्ही सुरू करून पूर्ण करणारच, अशी ग्वाही नगरसेवक संतोष पाटील यांनी यावेळी दिली आहे.
सह्याद्रीनगरच्या 100 फुटी रस्त्यासंदर्भात आज पुन्हा पेपरला बातमी आलेली आहे. खरोखरच हा रस्ता मंजूर केला नसता तर बरं झालं असतं असं मला सुद्धा आता वाटायला लागलं. कारण ज्यावेळी तिथे चिखल होता, 4 फुटी रस्ता होता, आजूबाजूला खड्डे होते, त्यावेळी कुणीही विचारायला येत नव्हतं. मात्र मागील 5-6 वर्षामध्ये मुरमीकरणाचं काम पूर्ण करून घेतलं आणि आता आम्ही डांबरीकरण हॉटमिक्सचं काम पूर्ण करतो. मात्र हे करत असताना काहीतरी तांत्रिक चुका काढायच्या, कुणीतरी काहीतरी डीपीली म्हणलंय, कुणीतरी काहीतरी म्हणलंय म्हणून उगाच आपण लोकांची दिशाभूल करायची आणि चालू असलेल्या कामाविषयी गैरप्रचार करायचा, हे काम बंद व्हायला पाहिजे. खरोखरच हा रस्ता 100 फुटी होता का? तर होता, आहे आणि राहणार. आणि हा रस्ता 100 फुटीच राहावा यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आमची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे जरी कुणी काही आरोप केले असले तरी ते त्यांचं अज्ञान आहे. एवढंच सांगतो की लोकांची मागणी आता अशी होते की 100 फुटी पूर्ण क्षमतेनं रस्ता व्हावा. 1 कोटी 40 लाख रुपयेमध्ये 12 मीटरनं 525 मीटरचा थ्रूआउट रस्ता महापालिकेनं मंजूर केलेला आहे. आज सुद्धा शहरातले बरेच रस्ते असे आहेत. उदाहरणार्थ सांगली मिरज रोड जरी तुम्ही बघितला तरी जवळजवळ 150 मीटर किंवा 150 फूट हा शासनाच्या ताब्यात होता. मात्र शासनानं पहिला 10 मीटरनंच रस्ता केलेला होता. पैसे मिळाल्यानंतर 2 पदरीकरण, 4 पदरीकरण व आता 6 पदरीकरण चालू आहे. अशीच अवस्था अहिल्यादेवी होळकर चौक ते सांगली साखर कारखाना होती. फक्त दोन्ही साईडला 10-10 फुटाचं डांबरीकरण केलेलं होतं. आत्ता निधी आल्यानंतर त्या रस्त्याच्या साईड पट्ट्या वाढवण्यात आल्या, मात्र अजूनही साईड पट्ट्या शिल्लक आहेत. अशीच अवस्था वसंत बाजार ते अहिल्या नगर जकात नाक्याची आहे. अशीच अवस्था राजर्षी शाहू मार्गाची आहे. शहरातले असे अनेक रस्ते आहेत जे अजून पूर्ण क्षमतेनं रुंदीकरण झालेलं नाही आहे. मग ह्याच रस्ता 60 फुटींनी केला म्हणून बिघडला का? मी तर म्हणतो 100% रस्ता 100 फुटी व्हायला पाहिजे आणि त्यासाठी अजून निधीची आवश्यकता आहे, आयुक्तांनी तो द्यावा.